हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. जर एखादी व्यक्ती तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल, तुम्ही अगदी निर्दोष आहात पण ही व्यक्ती तुमच्या मागे अगदी हात धुवून लागलेली असेल, तर अशा व्यक्तीपासून मुक्तता होण्यासाठी आपण हा सात लवंगाचा उपाय जो आहे तर तो करणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की अनेक जण कमजोर लोकांच्या पाठीशी लागत असतात, त्यांना विनाकारण त्रास देत असतात. तर आज जो मी तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय शत्रुनाशक आहे. शत्रूंना नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर एखाद्या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, शत्रूमुळे तुम्हाला सतत समस्यांना सामोरं जावं लागत असेल, एखाद्या शत्रूमुळे जर तुमच्या घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतील, शत्रू तुमचा अगदी जवळचा आहे किंवा शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्त वार करत आहे, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती नसेल, तर असा शत्रूंचा त्रास, शत्रुदोष नष्ट करण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय आपल्याला सात लवंगांचा करायचा आहे. तर या सात लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारच्या रात्री करायचा आहे. कोणत्याही शनिवारच्या रात्री तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. रात्रीच्या वेळी जास्त प्रमाणामध्ये तंत्रमंत्र विद्या यासारख्या क्रिया ज्या असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये केल्या जातात आणि म्हणूनच हा उपाय सुद्धा आपल्याला रात्रीच्याच वेळी करायचा आहे. सायंकाळी सहा नंतर ते रात्रीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला सात लवंगा लागणार आहेत. लवंगा घेताना अखंड फुलाच्या घ्यायच्या आहेत. म्हणजे अखंड म्हणजे काय तर कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसणाऱ्या ज्या लवंगा असतात, ज्यांना फुलं असतात, तर अशा सात अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. घेताना त्या तुम्ही अगोदर कुठेही वापरलेल्या नसाव्यात अशा पाहून तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लवंगा आहेत आणि त्यातील तुम्ही सात काढल्या तरी सुद्धा चालेल, पण घेताना त्या लवंगा तुम्ही आधी पूजेमध्ये वापरलेल्या नसाव्यात, अशा नवीन कोऱ्या सात लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला उपाय करण्यासाठी घ्यायच्या आहेत. आता या सात लवंगा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आता बऱ्याच जणांना दक्षिण दिशा कोणती हे लवकर समजत नाही. जर तुम्ही पूर्वेकडे तोंड करून तुमचं दोन्ही हात समोर केले, तर जो तुमचा उजवा हात ज्या दिशेला येईल तर ती दक्षिण दिशा मानली जाते. तर या दक्षिण दिशेच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तोंड करून बसायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या घराची दक्षिण दिशा माहिती आहे तर त्या दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आणि यानंतर या सात लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. शत्रूचं पूर्ण नाव घेण्याची गरज नाही, फक्त शत्रूचं जे नाव आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्या उजव्या हाताची जी मूठ आहे तर ती उघडायची आहे आणि शत्रूचं नाव घेऊन तुम्हाला एकवीस वेळेला या लवंगांवरती फुंकर मारायची आहे. यानंतर तुम्हाला तीन ते चार कापराच्या वड्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि या लवंगा तुम्हाला त्यावरती ठेवून जाळायच्या आहेत. जाळल्यानंतर जी काही राख असणार आहे तर ती राख तुम्हाला घेऊन तुमच्या शत्रूचं अगदी घर जवळ आहे तर तिथे तुम्ही अगदी सहज जाऊ शकत असाल तर अशा वेळेला त्या लवंगांची राख घेऊन तुम्हाला शत्रूच्या घरात घरात किंवा शत्रूच्या अंगणात असं तुम्हाला आजूबाजू टाकून द्यायचं आहे. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल, शत्रू खूप लांब राहत असेल, तुम्हाला ती राख टाकणं तिथे जाऊन शक्य नसेल तर मग ही राख जी आहे तर ती तुम्हाला दक्षिण दिशेलाच टाकून द्यायची आहे. जर तुम्ही हा उपाय शनिवारच्या रात्री केला आणि शनिवारच्या रात्री जर तुम्हाला शत्रूच्या घरी किंवा आजूबाजूला जाणं नाही शक्य झालं तर रविवारच्या दिवशी सुद्धा तुम्ही ही राख जी आहे तर ती नेऊन टाकू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही दक्षिण दिशेला ही राख टाकली तरी सुद्धा चालेल. जो व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात कितीही मोठा शत्रू असेल तर तो आतून तुटेल, शत्रूचा संपूर्णपणे नायनाट होईल, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. तर ज्या प्रकारे बघा एखादा भुंगा हा घराच्या दरवाजाला लागत असतो तेव्हा भुंगा आतून तो दरवाजा पूर्णपणे पोखरत असतो, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय केल्यामुळे शत्रू आतून हा पोखरला जाईल, शत्रू आतून हा खचला जाईल आणि शत्रूचा नायनाट होईल. तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो शत्रू नष्ट करण्यासाठी करू शकता. जर तुम्हाला खरोखर शत्रूंचा त्रास असेल तरच हा उपाय करा, विनाकारण इतर लोकांना त्रास देण्यासाठी तुम्ही हा उपाय अजिबात करायचा नाहीये. तर याचे वाईट परिणाम जे आहे तर ते तुम्हाला स्वतःला भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर पहा, तुमच्या घराची प्रगती ही थांबलेली असेल, इतर लोकांची नजर ही कायम तुमच्या प्रगतीवर पडत असेल, तुमची प्रगती ही इतर लोकांना बघवत नसेल, देखवत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एक कण्हेराचं झाड जे आहे तर ते आवरून आवर्जून लावा. जर तुम्ही घरासमोर लावायला जागा असेल तर ती दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला लाल कण्हेर जे असतं तर ज्या कण्हेराला लाल रंगाची फुलं येतात असं कण्हेरीचं झाड जे आहे तर ते तुम्ही नक्की लावा. किंवा तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर तिथे सुद्धा तुम्ही हे झाड हे लावू शकता. कण्हेरीचं झाड जर आपल्या घराच्या आजूबाजूला असेल तर कोणत्याही प्रकारची वाईट नजर किंवा वाईट लोकांची नजर किंवा कोणत्याही प्रकारची बाधा ही आपल्या घराच्या आजूबाजूला सुद्धा फिरकत नाही आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाला कोणत्याही अडचणी या निर्माण होत नाहीत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे एखादा जुना बूट असेल म्हणजे शूज असेल, लहान मुलांचा नाही तर मोठ्या व्यक्तींचा एखादा जर तुमच्याकडे शूज असेल आणि जो तुम्ही वापरत नाही, अगदी तुटलेला आहे, खराब झालेला आहे, तर असा शूज म्हणजेच बूट तुम्हाला घ्यायचा आहे. त्याला एक दोरी बांधून तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला टांगून ठेवायचा आहे.
तो स्वच्छ करण्याची अजिबात गरज नाही आहे. तसाच खराब बूट तुम्हाला तसाच ठेवायचा आहे, दोरीला बांधून तो टांगून तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. तर पहा, जर तुम्ही हा बूट टांगून ठेवला तर तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे तंत्रमंत्र विद्या यासारख्या क्रिया ज्या आहेत तर त्या केल्या जाणार नाहीत आणि शत्रूचा तुम्हाला कधीच त्रास सुद्धा होणार नाही. जो पण व्यक्ती जर तुम्हाला शत्रू म्हणून त्रास द्यायला येईल तर या उलट त्याच व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.